महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांचा नियोजित दौरा आज ठरला होता, परंतु परांडा आणि भूम तालुक्यामध्ये सुद्धा अतिवृष्टीनं मोठं नुकसान झालं आणि दौऱ्याची सुरुवात परांडा तालुक्यातून झाली. त्या आपल्या कळंबमध्ये येण्यासाठी खरं तर दौऱ्यामध्ये भूमचा दौरा संपवून कारण ते सर्व मंत्री महोदय या ठिकाणी येणार होते, परंतु त्यांनी ऐनवेळा वेळेचा हे बघून हेलिकॉप्टरने येण्याचं ठरवलं. सोलापूरला ही सगळी नेते मंडळी विमानानं आली होती, पण आपल्या सोलापूर विमानतळावरून संध्याकाळी अंधार पडल्यानंतर तिथून विमानाचं उड्डाण होऊ शकत नाही, म्हणून शेवटच्या कार्यक्रमापर्यंत या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब, आपले माजी आमदार ज्ञानराज चौगुले साहेब हे त्या ठिकाणाहून माझ्या संपर्कात होते आणि शेवटी त्यांनी सांगितलं की आता आपल्या गावातून वापस जाईपर्यंत अंधार पडल, हेलिकॉप्टर न उडल्यामुळं, आणि परत त्यांना सोलापूरला गेल्यानंतर अंधार पडल्यानंतर तिथून विमानाचं उड्डाण होऊ शकत नाही. त्यामुळं त्यांनी पालकमंत्री महोदयांनी सांगितलं की आपण सर्व पक्षाचे, आपल्या शिवसेनेचे, महायुतीचे सर्व पदाधिकारी मिळून त्या ठिकाणी जाऊन जी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीनं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून वैयक्तिक त्यांच्या वतीनं या ठिकाणी ज्या लोकांना पुराचं पाणी आल्यामुळं ज्यांच्या कुटुंबयोगी कुटुंब उपयोगी वस्तू पाण्यामध्ये भिजल्या होत्या त्याचा आपण कालच पाहणी केलं होतं. ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळं ज्यांचं नुकसान झालं त्यांना शासनाची मदत तर नक्कीच मिळणार आहे. आणि सर्व शेतकरी बांधवांना आजच बोलताना शिंदे साहेबांनी सांगितलंय की कुठल्याही शेतकऱ्यांना घाबरून जायची गरज नाही, शासन सर्वतोपरी मदत करणार आहे, पण तातडीची मदत म्हणून शिंदे साहेबांच्या वतीनं आलेली जी मदत आहे ती तुम्ही त्या ठिकाणी सर्व आपले महायुतीचे पदाधिकारी वाटप करा असं पालकमंत्र्यांनी सांगितलं. त्यामुळं आम्ही या ठिकाणी आता या गावामध्ये ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्याची यादी जी आहे त्याप्रमाणे या ठिकाणी मदतीचं वाटप करणार आहोत. त्याचबरोबर उर्वरित तालुक्यामध्ये सुद्धा उद्या तहसीलदार साहेबांमार्फत त्या त्या गावच्या तलाट्याकडून ज्या आपण याद्या घेणार आहेत, ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं, ज्यांच्या घराचं नुकसान झालं, अशा सर्व तालुक्यातील लोकांना या जीवनावश्यक वस्तूचं या ठिकाणी वाटप होणार आहे. त्याचं वाटप या प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी इथं उपस्थित सर्वच नेते मंडळी, आपले युवा सेनेचे मराठवाड्याचे निरीक्षक किरणजी गायकवाड, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी आणि उपस्थित सर्वच पदाधिकारी यांच्या हस्ते आपण या ठिकाणी करत आहोत. आपण सर्वजण अगदी दुपारी दोन वाजल्यापासून या ठिकाणी इथं थांबलात, त्याबद्दल.